भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्याय यांनी राष्ट्राच्या सामर्थ्यावर विश्वास व्यक्त करत जोरदार विधान केले आहे. ते म्हणाले, हा नवा भारत आहे, हा कुणालाही घाबरत नाही, जो लढतो आणि शेवटी विजय मिळवतो. उपाध्यायांनी सांगितले, देशाच्या नेतृत्वामुळे आज भारत जागतिक स्तरावर आपली ताकद दाखवत आहे. प्रत्येक क्षेत्रात प्रगती करताना भारताने विरोधकांना ठाम उत्तर दिले आहे. हे विधान राजकीय आणि सामाजिक वर्तुळात चर्चेचा विषय ठरत असून समर्थक याला भारताच्या नव्या आत्मविश्वासाचे प्रतीक मानत आहेत.
काल भारताने पाकिस्तानला क्रिकेटच्या मैदानामध्ये धूळ चारली. क्रिकेटच्या सर्व क्षेत्रामध्ये भारतीय संघाने पाकिस्तानला पाणी पाजत विजय मिळवला आणि विजय मिळवल्यानंतर पाकिस्तानच्या खेळाडूंची दखलही न घेता भारतीय संघ पुढे निघून गेला. पहलगामच्या शहीदांना खऱ्या अर्थाने काल भारतीय संघाने मैदानात श्रद्धांजली वाहिली. खरं म्हणजे हेच खरे अस्सल वाघ आहेत, नाहीतर आपल्याकडे कागदी वाघ आहेतच. पहलगामचा हल्ला झाल्यानंतरही परदेशामध्ये सुट्टीत रममाण असलेले उद्धव ठाकरे असो किंवा सतत पाकिस्तानची भाषा बोलणारे राहुल गांधी असो, यांना ना जिंकायचं माहिती ना लढायचं माहिती, फक्त कागदावरती फुरफुर करायचं, डरकाळ्या फोडायचं एवढंच यांना माहिती. भारतीय सैन्याने धडाकेबाजपणे पहलगाम नंतर पाकिस्तानला धडा शिकवला. काल भारतीय क्रिकेट संघानेही तेच केलं. यह नया भारत है जो लढतोय जिंकतोय.